अलीकडच्या काळात बनावट फेसबुक अकाउंट तयार करून सायबर गुन्हेगारांनी सुळसुळाट केला आहे. त्यांना लगाम लावणे कठीण बनले आहे. पण याच सायबर गुन्हेगारांनी आता राज्यातील मंत्र्यांना आणि त्यांच्या कार्यकर्ते आणि मुलांना टार्गेट केले आहे. स्वर्गीय RR Patil यांच्या कन्या स्मिता पाटील यांचं सकाळीच फेसबुक अकाउंट हॅक झाले आहे. हे प्रकरण ताजे असताना कोल्हापूरचे पालकमंत्री आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांच्या नावाने बनावट फेसबुक ID काढले असल्याचे उघडकीस आले. या संपूर्ण प्रकरणामुळे खळबळ उडाली आहे. सायबर गुन्हेगारांनी आपले लक्ष वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांना बनवले आहे. त्यांच्या नावाने फेसबुकवर बनावट अकाउंट काढत त्यांच्या ओरिजिनल अकाउंटवरून मजकूर कॉपी केला आहे. ओरिजिनल अकाउंटवरील मजकूर कॉपी करून बनावट अकाउंटवरून मजकूर व्हायरल होत असल्याचे उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. पालकमंत्री hasan mushrif हे दैनंदिन कामकाजाची माहिती आपल्या फेसबुक अकाउंटवरून कार्यकर्त्यांना देत असतात. शिवाय मेळावे किंवा पत्रकार परिषद फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवत असतात. याचा फायदा उचलत सायबर गुन्हेगाराने त्यांच्या नावाने फेसबुक बनावट अकाउंट काढून संबंधित लाईव्ह व्हिडिओ व्हायरल केले आहेत. तसेच काही कार्यकर्त्यांशी चॅटिंगही केले आहे. दरम्यान या सर्व प्रकरणानंतर पालकमंत्री hasan mushrif याचे सोशल मीडिया हँडल करणारे सुशांत बाळासाहेब डोंगळे यांनी कागल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. अज्ञाताविरोधात कागल पोलिसांनी तक्रार दाखल केली आहे.